भैया नमस्कार, नाव काय तुझं? आज कोणकोणती बैल घेऊन आला? मित्रांनो, विंगचा चिक्या आणि तो लारा. आज कुणा बरं आहे चिक्या? घरचीच गाडी आहे आज, है ना? शुभेच्छा भाई तुला आज. नमस्कार. नाव काय तुझं? आज कोणता बैल घेऊन आला? मित्रांनो, विराट पिन आलाय. विराटचं गाव कुठलं? रेठरे बुद्रुक. आज कुणा बरं आहे विराट? गब्बर बरं आहे का? शुभेच्छा तुला भाई आज. भया निवांत बसलाय सगळे. आज गाव कुठलं तुमचं?
म्हसवड.
म्हसवड. लांबनंच आलाय जसं आहे ना. कोणकोणती बैल घेऊन आला आज?
सर्जा.
सर्जा आणि ह्यो
कन्याचा रायबा.
रायबा नाही का? आज कुणा बरं आहे सर्जाचं नियोजन?
हीच गाडी पाहणार.
दोघं पाहणार आहेत का? शुभेच्छा बाय तुला आज. एम एम नानांचा राजा सुद्धा आलाय बघा आज अमरापूर मैदानात. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
अमोल नाईक.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
मैदानात चांगला आहे, पावसाच्या दिवसात काय शक्यता नाही.
आहे ना, चांगलं आहे मैदान. आज कुणा बरं आहे आपला राजा?
आज विरकडवाडीची वासरू आहे.
वासरा बरं आहे का विरकडवाडीच्या? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
नमस्कार.
नाव काय तुझं?
आजी डिसले.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
आज रुमाल माणिक आणलाय.
मित्रांनो, रुमाल आणि माणिक सुद्धा आला आहे बघा आज. आज कुणा बरं आहे माणिक?
माणिक किस्मत पडणार आहे आज
मायणीच्या किस्मत. आणि रुमाल?
रुमाल वासरा पडणार आहे.
वासराबर पळणार आहे का? शुभेच्छा भाई तुला आज. नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणती बैल घेऊन आला आज?
कारगिल आणि राजा.
कारगिल आणि राजा पिन आले बघा मित्रांनो. नाव कुठलं?
नंदेश्वर.
गाव?
करंडे मेजर.
मेजर का? आज कुणा बरं आहे?
आज हे आपला माणिक, कन्नडखेडचा माणिक बरोबर आहे कारगिल.
आणि ह्यो?
राजा ते अमोल पहलवानचा सरदार.
आज मोठं नियोजन केलं आहे ना?
नियोजन.
गाडी गुलालातली आहे आज.
गाडी बोलला.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दत्तात्रय सावंत.
आज कोण कोण ते बैल घेऊन आला?
लिमकरांचा शंभू.
लिमकरांचा शंभू पिन आलाय बघा. आज कुणा बरं आहे शंभू?
भारत.
भारत बरं आहे का? भारत कुठलं?
किरण अप्पांचा.
किरण अप्पांच्या का?
कालगावकर.
आज मोठं नियोजन केलं आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नो हिंद केसरी तेजा सुद्धा आलाय बघा आज अमरापूर मैदानात.
चालू आहे की पित्री.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे आपला तेजा?
आज काना पाटलांचा मेहरबान.
मेहरबान बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे, चांगला आहे.
कायम अमरापूर मैदानात राहतो तेजा आपला, आहे ना?
हो, काय दोन्ही पण मैदानात राहिला.
राहिलाय. आज पिन दादा गुलालात राहणार.
राहणार की, अपेक्षाच राहील.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नाव काय तुमचं?
किशोर आंग्रे.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
संभा आणि रायफल.
संभा आणि रायफल पिन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे आपला संभा?
रायफल याच्या बरोबर आहे आपला.
रायफल.
जीवन ड्रायव्हर.
सुंदर बरं आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. काय नाव काय तुझं?
विशाल वाघमोडे.
आज कोणता बैल घेऊन आला?
आमदार.
आमदार. गाव कुठलं आमदारचं भैया? माळशिरसचा आमदार पिन आलाय बघा. आज कुणा बरं आहे नियोजन काय? सोन्या बरं आहे का? मोठं नियोजन आहे आज, आहे ना? याआधी पाहिल्या का गाडी?
पळाली.
पाहिल्या ना? कोणत्या मैदानात पाहिली का?
आपलं
पैसे वाट राहिले, गुलालात होते आहे ना गाडी. आज नियोजन मोठं केलंय भाया, शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सचिन पाटोळे.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आपला संजय आहे, फाजील आहे.
हां मित्रांनो, फाजील सोन्या पण आले आहेत बघा आज अमरापुर मैदानात. आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी फाजील?
आपला संजय, घरचीच गाडी आहे शिवाजी पाटीलची.
घरचीच गाडी आहे का? आणि आपला सोन्या?
सोन्याचं ते सागर शेळकेतून आहे.
त्यांच्या बरं आहे का? शुभेच्छा भाया तुम्हाला आज. मित्रांनो, हिंद केसरी राजा सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
जयवंत.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज? आज कुणा बरं आहे आपला राजा?
बाब्या डॉन बरोबर.
बाब्या डॉन बरं आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आमचं पेठ नाका, बैल आहे भागायवाडी.
बैलाचं नाव काय?
चतक.
मित्रांनो, चत्तर पिन आलाय बघा. गाव कुठलं चत्तरचं?
भागायवाडी.
भागायवाडी. आज कुणा बरं आहे?
काय खरसुंडीचा कोंड.
माहीत नाही का तुम्हाला?
हा, माहीत.
शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्कार. नाव काय तुमचं? आज कोणता बैल घेऊन आलाय? मित्रांनो, विटीकरांचा चेंडू पिन आलाय बघा. मैदान बघितलं का दादा, कसं आहे मैदान? पहिल्यांदाच आलाय ना ह्या मैदानात?
चेंडू आलता, मी पहिल्यांदा आलो मी.
पहिल्यांदा बाहेर असता का तुम्ही? आज कुणा बरं आहे आपला चेंडू?
चेंडू कटेकरांच्या बच्चा संघ.
बच्चा संघ आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं? आज कोणता बैल घेऊन आला?
सावकार.
सावकार का? गाव कुठलं?
देवडी, पुरंदर.
पुरंदर. लांब, खूपच लांब ना आलाय है ना? किती किलोमीटर भरलं?
180 किलो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज? कुणा बरं आहे नियोजन?
वजीर बरोबर.
वजीर बरं आहे का? वजीर कुठला?
भिवगड.
भिवघाट एक्सप्रेस. मोठं नियोजन केलं आहे आज आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
निवांत बसलो.
गाव कुठलं?
मायणी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
किस्मत.
मित्रांनो, मायणीकरांचा किस्मत पिन आलाय. आज कुणा बरं आहे भैया किस्मत?
ते पहिलवानांनी माहित आहे.
पहिलवानांनी केलंय का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज? गाड्या लय जमल्या त्या है ना? शुभेच्छा तुम्हाला आज. सर्जा पिन आलाय. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
तुकाराम आप्पा कुकळे.
गाव कुठलं?
गटेवाडी.
दट्टेवाडी. आज कुणा बरं आहे सर्जा?
सर्जा मायणी.
मायणीच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. काय नाव काय तुझं? आज कोणता बैल घेऊन आलाय? गरुडा पिन आलाय बघा मित्रांनो. गरुडाच गाव कुठलं? डवळी. मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज? चांगलं आहे ना? आज कुणा बरं आहे गरुडा आपला?
मुंबईच्या बैला.
मुंबईच्या बैला बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला आज. भाई नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
साहिल दीपक सटाणे.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
राहुल आणि चंद्र.
राहुल आणि चंदर पेन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे राहुल्या चंदर?
हीच गाडी पाहणार.
घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, हिंद केसरी एक्का सुद्धा आलाय बघा आज अमरापुर मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
लय लवकर आलाय आज. मैदान कसं आहे आजचं बघितलं?
चांगलं बघितलं.
आज आमचे शंभू आणि सरपंच आणले नाही. आज कुणा बरं आहे आपलं हिंद केसरी एक्का?
एकाच घरणीच्या राजा.
राजा बरं आहे. मोठं नियोजन आहे आज, गाडी गुलालातली आहे ना? शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शिरज जाधव.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
रायफल एक.
रायफल आलाय बघा मित्रांनो. रायफलचं गाव कुठलं दादा?
शेळकबाव.
शेळकबा. आज कुणा बरं आपल्या रायफलचं नियोजन?
काय शेटनं पायरा केला काय?
शेटनी केलाय का? भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दिनेश शिंदे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आपला इथला काय नाव? शंभू.
शंभू पिन आलाय बघा. शंभूच गाव कुठलं?
चिकुर्डे.
चिकुर्डे. आज कोणा बरं आहे आपला शंभू? माहित नाही का पायरा? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार. नाव काय तुझं?
सुमित मोरे.
गाव कुठलं?
खेळनांदगिरी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
महबूब.
महबूब पिन आलाय बघा मित्रांनो. आज कोणा बरं आहे महबूब?
ते माहित नाही.
माहित नाही का? शुभेच्छा. नमस्कार. कोणता बैल घेऊन आलाय आज?
डायमंड.
डायमंड पिन आलाय बघा मित्रांनो. डायमंडचं गाव कुठलं?
जिंती.
जिंती. आज लांब ना आलाय खूप.
हो, लांब.
आज कोणा बरं आहे डायमंड?
आज डायमंड रायफल आहे वाकेश्वरचा.
वाकेश्वरच्या रायफल बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा आज. नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आला?
सुंदर.
मित्रांनो, बहुचर्चित असणारा सुंदर पिन आलाय बघा आज. किती किलोमीटर भरलं काय?
80.
80. लांब ना आलाय आज है ना? आज कोणा बरं आहे आपला सुंदर?
आज
हा, भुंगा बरं आहे. वासरा वासरांचीच गाडी पाहणार आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शंकर धनवडे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
हंटर. हंटर आणि बाबा.
हंटर आणि बाबे पिन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे हंटर?
हंटर चिकोर्ड्याच्या बैला.
चिकोर्डेच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
वरदान आहे.
मित्रांनो, वरदान आणि त्यो जोकर पिन आलेत बघा. 50-50. आज कुणा बरं आहे आज वरदान आपला?
वरदान गब्बर बरोबर.
गब्बर बरं आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आला? मित्रांनो, बिनजोडचा बादशाह भुंगा पिन आलाय बघा आज. आज कुणा बरं आहे आपला भुंगा?
सुंदर, मुंबई.
मुंबईचा सुंदर का? आज आधा आदतची गाडी पाहणार आहे ना, म्हणजे वासरा वासरांचीच. आणि त्या बैलाचं नाव काय?
सम्राट.
सम्राट तुमचाच आहे का? आज सम्राट कोणा बरं आहे आज?
सम्राट तो ह्याचा बुलेट.
बुलेट बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. बाय नमस्कार. नाव काय तुमचं?
गुरुदेव.
आज कोणता बैल घेऊन आला?
आज राजा. राजा घेऊन आलो.
राजा. राजाच गाव कुठलं बाय?
विरकरवाडी.
विरकरवाडी. मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
मैदान चांगला आहे.
चांगलं आहे ना? आज कोणा बरं आहे राजा?
आज मालकाने पायरा केला, आम्हाला पण नक्की माहिती.
माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
नाव माझं व्यंकटेश कोळीकर.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज राजा आणि तांडव.
राजा आणि तांडव पिन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे आपला घरनिकीचा राजा?
राजा तो ह्याचा पुण्याचा खोंड आहे.
पुण्याचा आहे का?
पेडगावला एक नंबर केलेला पक्का सोबत.
हा.
तो खोंड आहे.
आणि गावातलाच आहे का?
इथलाच आहे, गावातलाच एक खोंड आहे.
शुभेच्छा भैया तुला आज.
Thank you.
भैया नमस्कार. नाव काय तुझं?
ओमकार गंगा.
आज कोणकोणती बैल घेऊन आला? मित्रांनो, विंगचा चिक्या आणि तो लारा. आज कुणा बरं आहे चिक्या?
मग घरचीच गाडी आहे आज है ना? शुभेच्छा बाया तुला आज. बाया निवांत बसलाय सगळे आज. गाव कुठलं तुमचं?
म्हसवड.
म्हसवड. लांबनंच आलाय जसं आहे ना. कोणकोणती बैल घेऊन आला आज?
सर्जा.
सर्जानी ह्यो?
कन्याचा रायबा.
रायबा नाही का? आज कुणा बरं आहे सर्जाचं नियोजन?
हीच गाडी पाहणार.
दोघं पाहणार आहेत का? शुभेच्छा बाया तुला आज.
नमस्कार.
नाव काय तुझं?
सर आजी डिसले सर.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
आज रुमाल माणिक आणलाय.
मित्रांनो, रुमाल आणि माणिक सुद्धा आला आहे बघा आज. आज कुणा बरं आहे माणिक?
माणिक किस्मत पडणार आहे आज
मायणीच्या किस्मत. आणि रुमाल?
रुमाल वासरावर पडणार आहे.
वासरावर पळणार आहे का? शुभेच्छा बाया तुला आज. मित्रांनो, हिंद केसरी राजा सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं? मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज? आज कुणा बरं आहे आपला राजा? बाब्या डॉन बरं आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आमचं पेठ नाका, बैल आहे भागायवाडी.
बैलाचं नाव काय?
चतक.
मित्रांनो, चत्तर पिन आलाय बघा. गाव कुठलं चत्तरचं?
भागायवाडी.
भागायवाडी. आज कुणा बरं आहे?
काय खरसुंडीचा कोंडा.
माहीत नाही का तुम्हाला?
हा, माहित.
शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.